फुटतीन माझा कुठं मला रच्ची आंध्रान कावळा दिसत.
तुझं फुटते, माझा नाही फुटणार. मला बी दिसत नाही दिसत, तवरा नाही दिसत मला, मला तवरा नाही दिसत.
तो बघ कावळा बसलं दिसत ग. कावळा दिसत मला दिसत. त्याच्या डोळ्यात चमकता नीट.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर कधीच उठलोय, डायरेक्ट नाक्यावर येऊन ब्लॉगिंग चालू केले. आज सर्व काम बी एकदम लवकरच झालाय. सव्वा सात वाजले, सर्व काम वगैरे करून झालाय. पावणे सहाला आलो तर म्हणून लवकर झाला, नाही तर झाला नसतं. सर्व इकडे बघा, पाट्या वगैरे सर्व एकदम जसे होते तसं धुवून ठेवल्यात. आता हे जायचं आपल्याला घरी वाळू घालायचे, कारण की पाऊस येतोय ना, पावसामुळे हे वाळणार नाही, त्यासाठी घरी नाही लागेल सुकवायला. तर चला, ब्लॉग बघत असाल तर सबस्क्राईब करा यार, सबस्क्राईब करत नाही ना तुम्ही. तर चला निघूया, तर चला निघूया गाईज. पाऊस पडतो तर काय समजत पण नाही, काय करू काय नाही. चला let's go Ganpati Bappa. चला तर गाईज, बारदाणे वगैरे इथं सुकत घातली आहेत बघा. नाक्यावर पाणी होतं म्हणून नाक्यावर आईने सांगितलं नको, तर इथंच घात. आता इथं कसं पत्र आहे ना, पाणी पडला तरी फरक नाही पडणार, सुकतील आरामात. चला तर गाईज, आपलं सर्व काम वगैरे झालेलं आहे, तर आपण जाऊया आता भाकरी घ्यायला. वहिनीने फोन केला तर भाकरी घ्यायला या. नाश्त्यासाठी भाकरी लागतात ना, भाकरी न वलकुंड्या. तर चला निघूया. तर चला काही जस्ट भाकरी घ्यायला आलतो. या साईडला मांजरीची पिल्ले बघा कसली डेंजर आहेत, पाळलेली आहेत. एक उठला काल्या. या साईडला वलकुंडे आहेत बघा, मस्त. हे वहिनीने खास आईसाठी बनवलेत आपल्या. हे बघा पिल्ले बघा. चला तर गाईज, या नाश्ता करायला. या साईडला माकले आहेत ना, या साईडला खाडींची कोलबी आहे ना. आज आम्ही सर्व एकत्र नाश्ता करतोय,
किशोरीने बनवून दिले.
वहिनीने बनवून दिले
गरमागरम जेवायला बाहेर विषय आहे का?
ना. आज आम्ही एकत्र नाश्ता करतोय आणि माशा पण खूप आहेत. तर चला नाश्ता करून घेऊ पहिले, आपले कामं पण बाकी आहेत, बर्फ वगैरे फोडायचा आहे, तर पहिले नाश्ता करून घेऊ. चला गाईज, दुपारचे वाजले दोन वाजले. आज जरा लेट दुकान बंद केलं, आज कस्टमर होते ना.
ए
तर बघा इकडे हे ड्रम आणले बाईला पाण्याचा. इथे पाणी नाही नाक्यावर, एकदम स्लो स्लो येते पाणी, म्हणून दादाने घरून पाणी आणलंय. कसं बाईचे मच्छीसाठी लागतं.
काय कोको रे बघ, आले बी नाही याला. अरे मग मी हाती जा बरा.
हा
अरे बस
ठीक से रे भाई.
काय म्हणतो यार,
तो वाटतं रास्त ताकदवर, पण काहीच कामाचा नाही, ताकद नाही त्याने, पूर्ण पोकळ झाले. आपला दादा परवडला असं वाटतं. तशी माणसं लय का हे ताकदवर असतात, पण काही कामाचे नसतात.
नहीं जाएगा, तू पलटी ले,
हे बघा किती दिमाग लावतो तो.
स्लिप मारेगा, गिरेगा.
यो एक न बघा तो त्या साईडला एक.
ए जाऊ दे ना, चलता.
हे बघा टॅलेंट टॅलेंट टेक्नॉलॉजी
टॅलेंट नाही आहे कायच्या सारा.
टेक्नॉलॉजी. तर चला निघूया घरी जायला. हे करतील दादा, चल निघू का मी? चला तर काहीच आता दुकानावरती पोहोचलोय. हे बघा मी कपडे इथं सुकत घातलेले. ओला कपडा आहे ना, याच्या खाली राहिला कसा जरा सुकल तरी. हे बघा यो पण कपडा. आणि हे बघा यो इथं पाणी किती भरले बघा, आता कसं निघेल. बल्बावर सगळं पाणी पडतं.
काय गरिबी आहे काय यार, आता काय झालं? हा
गरिबी से दिन निकालना पड़ता है ना भाई.
भाई, हमको कुछ रहा.
<laughs> वडापाव वाला पहिले हे पाणी काढू. हे बघा पाणी कसं पडतंय. आजचा दिवस आहे, उद्या आई सपरा बांधायला सुरुवात करणार आहे, काय टेन्शन नाही तसं. तर गाईज या साईडला दादानी बर्फ कापायला घेतला. फ्रीज भरलेलं आहे, फक्त अर्धीच लादी कापायची आहे. तो दादा कापून घेईल, आपण जाऊ आईला घेऊन येऊ.
अरे जीवा माझा काटा दुखतोय, काय सांगू. दुसरा जन्म चल.
चला तर गाईज संध्याकाळच्या वाजलेत पावणे सहा वाजलेत. आपली मस्त पापलेटाची ऑर्डर आले, सात किलो पापलेट. मामा मस्त पापलेट कापतात
मामा करतो पापलेट, तर तू करतो व्हिडिओ जास्त म्हणू नको का?
त्याला बोलू जा ना.
पंधरा हजार शंभर, पंधरा हजार शंभर, पंधरा हजार शंभर.
मस्त इथं सात किलोची ऑर्डर.
पंधरा हजार शंभर.
चला तर काय संध्याकाळच्या वाजलेत पावणे नऊ वाजलेत आणि आपले भाऊजी पण आलेत. काय बोलता भाऊजी,
मी सामान आणून
काय बोलू,
आपल्याला उद्या सपरा बांधायचा आहे. माणसं वगैरे बघा आता,
तुम्हीच बांधा तुमचा सफरा.
तुमचा सपरा नाही आपला,
नाही नाही, तुमचा सफरा तुम्हीच बांधा.
तुमच्याशिवाय कामच होणार नाही.
नको नको, मी नाही येणार आता.
या या माणसं भरपूर आहेत आपल्याकडे, फक्त तुम्ही जरासं डोकं जास्त चालवता ना, कुठं कसं काय करायचं तसा तुमचीच गरज आहे ना. या साईडला दादा पण, दादाचं बी डोकं जरा जास्त चालतंय, इथून असा बांधा इथून तसा बांधा. आता बघू किती करतं.
दादा माणसं आणि येणार आहेत का उद्या?
नाही, मला काय माहीत, कल्टी मारली माणसाई.
का मग सगळं आपणच करायचा,
मग काय
लागेलच करा सगळं करायला.
हे काय शंभर बांबूचं बांधायचं.
शंभर बांबू, शंभर बांबू काही कमी आहे?
हा मग कमीच आहे. टाकाचं बांधायचं, टाकाचं बांधायचं, टाकाचं बांधायचं, टाकाचं.
पण आपल्याला सपऱ्याची उंची वाढ वाढवायची ना,
मला नाही माहीत. नाही, आपल्याला माहीत नाही.
सपऱ्याची उंची वाढवायची का सांग ना.
माहीत नाही. लांबी करायची, उंची आणि लांबी समजते का तुला?
हो हे अशी लांबी नशी उंची.
काय समजतं?
पाऊस पडायला लागला पाऊस. तर गाईज पाऊस एकदम जोरात यायला लागलाय. हे बघा पाऊस. तरी दादा पावसात भरत कापतात. चला तर गाईज दुकान वगैरे तर बंद करून झालेलं आहे. त्या साईडला दादा बाय. दादा चाललाय कचरा टाकायला, मी जातो आईला घेऊन. सर्व एकदम भारी, जसं म्हणजे साफसफाई वगैरे एकदम करूनच झाले. आता उद्या सकाळी आपल्याला सपरा बांधायचा आहे. हे बघा आता तुम्हाला दाखवतो. सध्या पुरता आपला जो सपरा असा आहे. आता तीन चार दिवसानंतर व्हिडिओ येतील, त्या व्हिडिओ मध्ये बघा कसा दिसल परिस्थिती. बाकी काय नाही बघा. मी मस्त या साईडला कपडे सुकत टाकलेत. हे बघा सध्या पुरता असंच आहे ना, उद्या परवा बघा कसं दिसल.
डोळ्यान घेते का डोळ्यान?
का
या काय ते गाई जाताना या काय कुठली सिस्टम
काय
मोबाईल.
अरे फाय एक्स मध्ये दाखवत होतो लोकांना आपला सपरा असा आहे, तो चार दिवसानंतर कसं होईल ते दाखवत होतो.
अरे मग आवरून आपण काय घेऊ मी बी असं लांब ठेवतो आवरे.
अरे ठीक आहे ना, माझं मला काय नाही, माझे डोले नाही फुटत.
फुटीन तुझं फुटीन माझा कुठं मला रच्ची आंध्रान कावळा दिसत बाबा, कावळा बसलं दिसत का?
तुझं फुटते, माझा नाही फुटणार. मला बी दिसत नाही दिसत, तवरा नाही दिसत मला, मला तवरा नाही दिसत.
कावळा दिसत मला दिसत. त्याच्या डोळ्यात चमकता नीट बघ पाहिजे.
तर चला निघूया. दादा अशी मस्ती वगैरे चालूच असतं आमची. तर चला निघूया. चला तर गाईज आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.